आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग दहावा. राष्ट्रीय मेळा. हा मेळा काढण्यात दुहेरी हेतू होता. एक म्हणजे गावातील उत्सवात जे करमणुकीचे हीन प्रकार चालत होते ते बंद पडून त्याची जागा यानं सन्मानपूर्वक घ्यावी, अशा प्रकारे उत्सवांना सोज्वळ स्वरूप येऊन ते समाजाला सन्मार्गप्रवर्तक ठरावेत हा होय. गावात असलेल्या अनेक देवळात वार्षिक उत्सव होत असत. त्यात बराच भाग हा करमणुकीचाच होत असे. उत्सवात कीर्तनाचे कार्यक्रम असले तरी त्याला अगदी बेताचीच मंडळी असायची. परंतु रात्री देवाच्या भोवत्या असायच्या त्यावेळी पालखीत देव बसवून देवालयाभोवती प्रदक्षिणांचा तो कार्यक्रम असे. त्यात भजनं म्हणणं आणि मधून मधून पदं म्हणणं हेही कार्यक्रम असत. परंतु याही वेळी देवादिकांची भक्तिपर पदं किंवा नाटकातील शृंगारपदं म्हणण्याचीच अहमहमिका चालायची. मोठ्यांच्या ह्या हीन अभिरुचीचा परिणाम लहान कोवळ्या मुलांवर चटकन होत असल्यामुळे त्यांची अभिरुची देखील तशीच बनावी हे स्वाभाविकच होतं. यावर आणखी मात म्हणजे तमाशाचा कार्यक्रम. यात तर अश्लील विनोद आणि ग्राम्य गीतं यांचाच सुकाळ. उत्सवाचं हे स्वरूप पाहिल्यावर आप्पांना फारच वाईट वाटलं. देवादिकांचे उत्सव ज्या पवित्र भावनेनं आणि पवित्र वातावरणात पार पाडावयाला हवेत त्यांचा इथं जवळजवळ अभावच दिसून येत होता. वास्तविक अशा प्रकारचे उत्सव म्हणजे उत्तम संस्कार केंद्रच होत. इथं जर पवित्र संस्कार आणि पवित्र विचार वाढत नसतील तर देवाच्या नावाखाली चालणारे हे उत्सव प्रकार एकदम बंद झालेलेही वाईट नाहीत असं त्यांना वाटू लागलं. आप्पा सात्विक तेजानं आणि धैर्यानं संपन्न असल्यामुळं त्यांना एकंदर परिस्थितीबद्दल जरी वाईट वाटलं तरी ते निराश झाले नाहीत. चिकाटीच्या प्रयत्नानं ते चित्र पालटून टाकण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यासाठी अशा उत्सवात स्वतः लक्ष घालण्याचं ठरवलं.
सर्व ग्रामस्थांचा अत्यंत आवडता उत्सव म्हणजे श्री महाविष्णूच्या देवळात होणारा गोकुळाष्टमीचा उत्सव. हा आठ दिवस साजरा होत असतो. या उत्सवात रोज कीर्तन, रात्री भोवत्या, आरती वगैरे होऊन नंतर तमाशा वगैरे कार्यक्रम होत असत. या उत्सवाकरता म्हणून अप्पांनी श्रीकृष्ण मेळा काढण्याचं ठरवलं आणि एकोणीसशे चोवीस सालच्या उत्सवात या मेळ्यामुळं विशेष मौज आली. त्यावेळी मुंबई, पुणे वगैरे सारख्या मोठ्या शहरातून गणपती उत्सवात मेळ्यांचे कार्यक्रम करण्याची प्रथा रूढ झालेली होती आणि तद्द्वारा जनजागृतीचं कार्य कुशल समाजसुधारक साधित असत. परंतु खेडेगावात असा उपक्रम करण्याचं कार्य कुणी केलं नव्हतं. अप्पांनी मात्र या कामी धडाडीनं पुढाकार घेतला आणि अत्यंत परिश्रम घेऊन सुंदर मेळा तयार केला. मेळ्यातील मुलांना खादीचा संपूर्ण गणवेश तयार केला. टिपऱ्या आणि गोफ वगैरे सामान जमा केलं. मेळ्याचे कार्यक्रम कसे करायचे याची संपूर्ण माहिती रत्नागिरीला जाऊन त्यांनी स्वतः करून घेतली. तबलजी, पेटीवाले यांची जुळणी केली आणि मेळ्यात म्हणायची बरीचशी पदं स्वतः रचून तयार केली. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामीराया, करोनी कृपा नीरसी मोहमाया. सदा वृत्ती हे आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.